Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे हा जीवा जो आहे तो खूप खोकला येण्याचं नाटक करत असतो आणि त्याच वेळेस विक्रम दादा आणि मालिनीताई जे असतात ते आपल्या ह्या जीवाजवळ असतात आणि ते बोलतात की जीवा तुला खूप त्रास होतो का रे? तेव्हा जीवा बोलतो की हो, मला खूप त्रास होतो आई, तू डॉक्टरांना बोलव. तेव्हा आता इकडे विक्रमदादा आणि मालिनी जे आहे ते दोघेही इकडे आपल्या ह्या जीवाच्या जवळ असतात आणि ते लगेच आता डॉक्टरांना जीवाची तब्येत अचानक बिघडल्यामुळे तेवढ्यामध्ये आता विक्रमदादा एक आयडिया काढतात आणि जीवा खूप हसत असतो, कारण आता हे सर्व जीवाने नाटक केलेलं असतं. आता इकडे मालिनी जी आहे ती सुद्धा समोर असते. ती बोलते की काय हो तुमचं, मला तर खूप वेगळंच वाटतंय बरं का तुमचं. माझा राग निवळला होता, परंतु नंदिनीचा राग जर असाच निवळला तर खूप बरं होईल, असं पण इकडे ही मालिनी जी आहे ती विक्रमदादांना बोलत असते. त्यानंतर जीवा जो आहे तो आता इकडे आपल्या आईकडे बघत असते. त्यावर मालिनी बोलते की खरोखर मला खूप चांगली आशा वाटते की जीवाच्या खोटं बोलण्यामुळे जर नंदिनी घरी आली तर कदाचित आपण सर्वजण मिळून नंदिनीला खूप समजावून सांगूयात. मुख्य म्हणजे माझ्या सुनेला मला भेटता तर येईल, असं ही मालिनीताई जी आहे ती बोलत असते. त्यावर इकडे आता विक्रमदादा जे असतात ते आता थोडेसे हसू लागतात. तेवढ्यामध्ये इकडे जीवा बोलतो की एक काम कर आई, तुझ्या फोनवरून तू नंदिनीला कॉल कर आणि माझी तब्येत अचानक बिघडली असं तिला सांग, मग बघ नंदिनी कशी पळत येते ते, असं पण इकडे हा जीवा जो आहे तो आपल्या ह्या मालिनीला बोलत असतो. आता मालिनी बोलते की कसं काय करू मी जीवा, अरे तू कसं बोलतोस हे? आई तू असं सांग की जीवाला रात्रीपासून खूप ताप आलाय असं बोल. तेव्हा मालिनी बोलते की नाही नाही, मी खोटं बोलणार नाही आहे. तेव्हा इकडे आता ह्या जीवाने लगेच नंदिनीला कॉल केलेला असतो. तेव्हा इकडे नंदिनी लगेच कॉल उचलते आणि हॅलो असं बोलते. त्यावर इकडे नंदिनीला मालिनी बोलते की बाळा तू कशी आहेस? तेव्हा इकडे नंदिनी बोलते की मी ठीक आहे, बाबा कसे आहेत, आई तुम्ही कसे आहात? तेव्हा मालिनी बोलते की अगं आम्ही दोन्ही मुलींना मिस करतोय आमच्या, खूप आठवण येते नंदिनी तुझी आणि काव्याची, असं मालिनी बोलत असते. त्यावर आता इकडे जीवा जो आहे तो आपल्या आईला सांगतो की आई माझ्याबद्दल सांग ना. तेव्हा मालिनी ही लगेच या आपल्या नंदिनीला सांगते की अगं जीवाची तब्येत बरोबर नाही आहे, त्याला खूप खोकला येतोय, सारखं तुझं नाव घेतोय, तू जर आली तर बरं होईल त्याला भेटायला, असं जेव्हा मालिनी ही नंदिनीला बोलत असते त्यावर नंदिनी बोलते की सॉरी आई, मी तिकडे नाही येऊ शकत, असं नंदिनी ही या मालिनीला जेव्हा बोलत असते तेव्हा आता जीवाजवळ उभा राहून सर्व ऐकत असतो. त्यानंतर इकडे नंदिनी बोलते की मला जीवाला भेटायचंच होतं, परंतु आता मला पण बरं नाही आहे त्यामुळे मी नाही भेटू शकत, असंही नंदिनी बोलत असते. त्यावर जीवा लगेच फोन घेतो आणि बोलतो की मी येतो भेटायला तुम्हाला, कुठे आहेत तुम्ही? तेव्हा इकडे आता नंदिनी बोलते की तुम्हाला तर बरं नव्हतं ना. तेव्हा इकडे आता विक्रमदादा ह्या जीवाला थोडंसं खोकला आणण्याचं नाटक करण्यासाठी सांगतात. तेव्हा जीवा लगेच आता खोकला येऊन बोलतो की अहो मला खोकला येतोय खूप, तरी पण मी तुम्हाला भेटायला येतोय. तेव्हा आता इकडे ही नंदिनी बोलते की मला माहीत आहे तुम्हाला बरं वाटतंय. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की नंदिनी मला तुझी खूप आठवण येते, मला भेटायचं आहे तुला. तेव्हा इकडे आता नंदिनी बोलते की मी तुम्हाला ॲड्रेस देते, या तिथे तुम्ही. तर आता इकडे हा जीवा जो आहे तो इतका काही खुश होतो आणि लगेच आता आपल्या आईबाबांना मिठी मारतो. तेव्हा इकडे जीवा आता विक्रम दादाला बोलतो की तुमचा आशीर्वाद हवाय बाबा मला, खरोखर बाबा मला तुमचा आशीर्वाद हवाय असा जीवा या आपल्या बाबांना बोलत असतो. त्यानंतर जीवा इतका काही खुश झालेला असतो तो आपल्या आई बाबांना बोलतो की मी आत्ताच्या आत्ता जाणार पटकन नंदिनीला भेटायला. तेव्हा विक्रमदादा बोलतात की किती उत्साही झालाय तो नंदिनीला भेटायला. त्यावर आता विक्रमदादा बोलतात की खरोखर नंदिनी स्वतःहून भेटायला तयार झाली जीवाला. तेव्हा इकडे आता ही मालिनी जी आहे ती बोलते की खरोखर नंदिनी स्वतःहून भेटायला तयार झाली. त्यावर इकडे विक्रमदादा बोलतात की खरोखर नंदिनी अजून एक संधी द्यायला बसली बहुतेक जीवाला. तर इकडे आता मालिनी बोलते की तुमचा शब्द खरा हो. त्यानंतर दोघे एकमेकांना मिठी मारतात. जीवा जो आहे तो इकडे रूममध्ये आलेला असतो आणि तो ह्या नंदिनीची लिपस्टिक जी आहे ती हातामध्ये घेतो आणि त्या आरशावर त्या लिपस्टिकनी एक छोटासा बावला जो आहे तो काढत असतो. इकडे या आपल्या जीवाला नंदिनी आल्याचा भास होतो आणि हा जीवा जो आहे तो नंदिनीकडेच बघत राहतो, कारण त्याला नंदिनी तिथे आल्याचा सर्व भास होत असतो. जीवा पुन्हा समोर बघतो तर नंदिनी तिथे नसते आणि आता नंदिनी तिथे असल्याचा भास जीवाला पूर्णपणे झालेला असतो. जीवा हा कपाट उघडतो तर पुन्हा जीवाला नंदिनी एक शर्ट जो आहे तो हातामध्ये घेऊन या आपल्या जीवाला पूर्णपणे हा शर्ट घाला असं बोलण्याचा भास या आपल्या जीवाला होत असतो आणि नंदिनीने स्वतः जीवाला शर्ट घातल्याचा सुद्धा भास होत असतो. तर आता जीवा पूर्णपणे नंदिनीला भेटण्यासाठी तयार झालेला असतो. हातामध्ये घड्याळ घातलेलं असतं, मस्त ड्रेस घातलेला असतो, त्यांनी थोडंसं छान प्रकारे सॉन्ग जे आहे ते लावलेलं आहे आणि इतका काही जीवा खूप खुश होऊन आपल्या नंदिनीकडे बघत असतो, कारण तो आता नंदिनीला भेटायला निघालेला असतो आणि त्याला सर्व रूममध्ये भास होत असतात. हा जो आहे तो आपल्या आईबाबांना खूप मोठ्याने आवाज देतो आणि बोलतो की आई बाबा मी चाललो भेटायला. मध्ये इकडे ज्यावेळी जीवा चाललेला असतो त्यावेळेस रम्या आणि आत्या ज्या असतात त्या समोर येतात आणि बोलतात की काय रे जीवा, कुठे चाललास तू? तेव्हा जीवा बोलतो की नंदिनीला भेटायला चाललो. आता रम्या आणि आत्या लगेच एकमेकीकडे बघतात. त्यावर इकडे रम्या बोलते की अरे तू अरे तू पार्थला एवढं मोठं टेन्शन देऊन भेटायला चाललास का नंदिनीला, असं पण इकडे ही रम्या आणि आत्या ज्या असतात त्या जीवाला बोलत असतात.
हा जीवा जो आहे तो रम्यावर खूप भडकतो आणि बोलतो की आमचं प्रेम जे आहे ते आमचे संस्कार आहेत, त्यामुळे तुला काय करायचं ते कर आत्या, तिचा हक्क आहे, नंदिनीला हक्क आहे माझ्यावर चिडायचा, मलाही हक्क आहे तिच्यावर चिडायचा आणि नंदिनीला मिळवायचा, असं हा जीवा बोलत असतो. इकडे आता हा जीवा जो आहे तो नंदिनीला भेटायला येतो आणि तिला बोलतो की कशी आहेस तू. त्यानंतर इकडे आता जीवा जेव्हा या नंदिनीला भेटायला आलेला असतो तेव्हा नंदिनी बोलते की मी सर्वांच्या सुखाच्या आड आले. इकडे जीवा या नंदिनीला बोलतो की ॲक्च्युली तू मला भेटायला बोलवलंस ना त्यामुळे thank you बरं का. हे बघ मी सर्व काही खोटं खोटं खोकल्याचं नाटक केलं आणि तुला खोटं बोलायला माझ्या आईला लावलं, असं पण इकडे हा जीवा या आपल्या नंदिनीला बोलत असतो. त्यावेळेस इकडे आता हा जीवा या नंदिनीला बोलतो की ज्यावेळेस मी रूममध्ये पाऊल ठेवतो ना त्यावेळेस तुझी खूप आठवण येते मला चकाचक बाई, असं जीवा बोलत असतो. परत इकडे नंदिनी जी आहे ती या जीवाला बोलते की आपण पॉईंटवर बोलूयात ना. तेवढ्यामध्ये इकडे आता ही नंदिनी जी आहे ती जीवाला बोलते की प्लीज मला चकाचक बाई म्हणू नका, नंदिनी म्हणा. दुसरीकडे आता दोघे इकडे आतमध्ये येऊन बसतात तेव्हा इकडे हा जीवा जो आहे तो नंदिनीला बोलतो की प्लीज नंदिनी, आपल्या दोघांना कुणीच वेगळं करू शकत नाही, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा नंदिनी बोलते की नाही, आपल्या दोघांना आता वेगळंच व्हायचं आहे, असं नंदिनीही बोलत असते. दुसरीकडे आता ही काव्या जी आहे ती पार्थला कॉल करते आणि पार्थला बोलते की अहो आपण प्रेमाने मी तुम्हाला जे काही गिफ्ट दिलेलं आहे ते एक मैत्रीण म्हणून स्वीकारा ना. तेव्हा इकडे हा पार्थ बोलतो की प्रेम जो हा शब्द आहे तो मी डिक्शनरीमधून काढून टाकलेला आहे, असं हा पार्थ जो आहे तो ह्या काव्याला बोलत असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.